आज इथे आपण बनवणार आहोत पनीरची सर्वात सोपी मिठाई. इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. 150 ग्रॅम पनीरसाठी आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे. ती आपल्याला पहिल्यांदा वाटून घ्यायची आहे साखर. साखर वाटताना आपण ह्याच्यामध्ये 3 वेलच्या टाकणार आहोत, म्हणजे काय होणार, वेलची पण छान अशी बारीक होईल. हे वाटून घेऊया. बघा इथे साखर छान अशी बारीक झालेली आहे आणि त्याच्याबरोबर वेलची पण वाटली गेलेली आहे, एकदम अशी बारीक झालेली आहे बघा. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला हे पनीर पण बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि पनीर छान असं मिक्स होईल. आता पनीर हे बारीक करून घेऊया. बघा पनीर आणि साखर छान इथे बारीक झालेली आहे. आता इथे आपल्याला कोकोनट पावडर टाकून हे एकदा फिरवायचं आहे. मी इथे 1 वाटी कोकोनट पावडर घेतलेली आहे, ही देखील आपल्याला छान वाटून घ्यायची आता. बघा सर्व मिश्रण इथे एकजीव झालेलं आहे छान. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण ह्या ताटामध्ये काढून घेऊया. बघा हे मिश्रण आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी मिल्क पावडर टाकणार आहे. हे छान असं मिश्रण मळून घ्यायचं आहे आता आपल्याला. मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होतं, आपली बर्फी आहे ना एकदम टेस्टी बनते.
बघा, छान असं मिश्रण हे मळून झालेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं तूप घालायचं. बघा, असं मळून घ्यायचं. बघा, असा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण काय करायचं आहे, त्याचे ना 2 गोळे करायचे आहेत. एक गोळा थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि एक थोडा मीडियम करायचा आहे. ह्याला साईडला ठेवूया. आणि हा गोळा बघा, हा मी अजून थोडासा कमी करते, कारण हे आपल्याला स्टफिंगसाठी करायचं आहे आता. आणि हा गोळा मी एका साईडला ठेवते. आता ह्या गोळ्यामध्ये आपल्याला टाकायचे ड्रायफ्रूट्स. मी इथे काही ड्रायफ्रूट्स चॉप करून ठेवलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. इथे मी केसर दुधामध्ये टाकून भिजवले होते. आता हे आपण मिश्रण त्याच्यामध्ये टाकूया, म्हणजे काय होईल, ह्या स्टफिंगला छान असा कलर येईल. आणि हे मिश्रण पण आपण मळून घेऊया. बघा, छान असं स्टफिंग इथे तयार झालेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे 3-4 खजूर मी बी काढून ठेवलेले आहेत, ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे ओले खजूर आहेत, तर आपण हे आता बारीक करून घेऊया. बघा, इथे खजूर पण बारीक झालेले आहेत. आता आपण हे या मिश्रणामध्ये मिक्स करूया, म्हणजे छान असं आपलं हे स्टफिंग तयार होईल. इथे आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला एक बटर पेपर घ्यायचा आहे आणि तो असा पसरून घ्यायचा आहे. बघा, इथे आपल्याला आधीचा गोळा जो आपण केलेला होता ना, ज्याच्यामध्ये आपण स्टफिंग नाही टाकलेलं आहे, तो इथे आपल्याला असा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं ह्याच्यावरती तूप टाकायचं आहे आणि थोडं हाताने पहिल्यांदा प्रेस करायचं आहे ते. ह्याच्यावरती अजून एक बटर पेपर टाकायचा आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. सगळ्या साईडने असं लाटून घ्यायचं आहे. बघा, छान लाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग टाकायचं आहे. थोडंसं स्टफिंग असं रोल करून जरा घ्यायचं आणि असं फिरवायचं. आता काय करायचं, हा बटर पेपर आहे ना असा उचलायचा आणि याच्यावर असा प्रेस करायचा, म्हणजे काय होईल, आपला रोल छान असा बनला जाईल. हे बघा असा, बघा किती छान असा रोल झालेला आहे. आणि हा रोल आता आपण बंद करायचा आहे असा प्रेस करून. हे बघा असा रोल झालेला आहे. आता आपण ह्याला एका साईडनं असा बंद करूया आणि सेम दुसऱ्या साईडनं पण असा. आणि आता ह्या रोलला आपण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे हे छान आपल्याला कट करता येतील. बघा इथे एक अर्धा तास ठेवल्याच्या नंतर आपली बर्फी छान अशी सेट झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया. बघा इथे रोल छान असा तयार झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. बघा किती मस्त अशी मिठाई आपली इथे तयार झालेली आहे.
स्टफिंग जरा पण बाहेर निघालेलं नाही आहे कट करताना. बघा, स्टफिंग एकदम मस्त असं भारी झालेलं आहे.